जीवनामध्ये तुमचं कोणीही जरी नसलं, या जगामध्ये तुमचं कोणी नाही असं जरी तुम्हाला वाटलं तरी स्वामी तुमचे आहेत एवढं लक्षात ठेवा.
गुरुरेव परकाम गुरुरेव दिगंबरा.
स्वामी भक्त हो, आज गावखडी मठामध्ये हळदी कुंकू समारंभ संपन्न होतोय. गेली अनेक वर्ष स्वामींच्या कृपेनं, त्यांच्या सामर्थ्यानं आणि त्यांच्या इच्छेनं हा हळदी कुंकू समारंभ संपन्न होतोय आणि ज्यामध्ये प्रामुख्याने दैवगतीच्या फेऱ्यामध्ये अडकून वैधव्य प्राप्त झालेल्या ज्या आपल्या समर्थ भगिनी आहेत त्यांना या हळदी कुंकू समारंभामध्ये प्रामुख्याने सहभागी करून घेतलं जातं. त्यांच्याकडूनच मला हळदी कुंकू दिलं जातं, मी ते स्वीकारतो अत्यंत आनंदानं. आणि माझ्या या समर्थ भगिनींना एक गोष्ट मला निरंतरपणे सांगावीशी वाटते. प्रपंच जो आहे त्याची दोन चाकं आहेत, एक पती आणि एक पत्नी. त्यापैकी एक चाक निखळल्यानंतर आता हा माझ्या प्रपंचाचा रथ कसा पुढे जाणार हा विचार प्रत्येक भगिनीच्या, समर्थ भगिनीच्या मनामध्ये येणं साहजिक आहे. पण स्वामींच्या साक्षीनं, त्यांच्या कृपेनं, त्यांच्या सामर्थ्यानं, त्यांच्याच वतीनं आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो, आश्वासित करू इच्छितो. जीवनामध्ये तुमचं कोणीही जरी नसलं, या जगामध्ये तुमचं कोणी नाही असं जरी तुम्हाला वाटलं तरी स्वामी तुमचे आहेत एवढं लक्षात ठेवा. आणि कुणीही तुमच्या सहकार्याला आलं नाही तरी स्वामी निरंतरपणे तुमच्यावर कृपा करणार, तुम्हाला सहकार्य करणार आणि कोणत्या न कोणत्या रूपामध्ये येऊन तुमच्यापर्यंत ते सहकार्य पोचवणार एवढं लक्षात ठेवा. आणि म्हणून जीवनामध्ये कधीच तुम्ही स्वतःला एकटं समजू नका. बाकी कोणी जरी नसलं तरी स्वामी तुमच्या सोबत आहेत आणि स्वामी निरंतरपणे तुमची सोबत करणारच याच्यावर पूर्ण विश्वास ठेवा. आणि जीवन जे आहे त्याला सकारात्मक दृष्टीने सामोरं जा. आपल्या मुलाबाळांना उत्तम संस्कार द्या, त्यांना उत्तम शिक्षण द्या, कारण शिक्षणाशिवाय या जगतामध्ये काही होणार नाही. या पुढील काळ जो आहे त्यामध्ये शिक्षण अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे ज्यांची मुलं लहान आहेत त्यांनी आपल्या मुलांना उत्तम शिक्षण देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करावा अशी सर्व स्वामी भक्तांना मी विनंती करतो.